त्यामुळे माझा देखील बाबा सिद्धीकी होता कामा नये किंवा ती वेळ येता कामा नये, अशा संदर्भातली विनंती आपण पोलीस प्रशासनाला भेटून केलेली आहे. माझं जे मोहोळचं जनसंपर्क कार्यालय त्या ठिकाणी 2 इसम आले होते. 2 इसम त्या ठिकाणी तास दीड तास बसून रेकी करत होते आणि त्यांच्याकडे गावठी बनावटीचं पिस्तूल देखील त्यावेळी मोहोळ पोलिसांना सापडलं होतं. त्यामागे मोठ्या गँगचा लीडर, गँगचे काही मेंबर सक्रिय आहेत. त्याच्यामुळे या सगळ्याची गंभीरता, सिरियसनेस किंवा या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन मला तात्काळ पुढच्या कालावधीसाठी पोलीस संरक्षण देण्यात यावं.
आपल्याला धमकी आलेली, काय एकंदरीत प्रकार होता?
नाही, विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान रमेश कदम म्हणून माझं अपहरण करून खंडणीचा प्रयत्न आणि जीवे ठार मारण्याचा प्रयत्न पुण्यातल्या एका नामचीन गँगच्या काही लोकांकडनं करण्यात आला. त्या संदर्भातल्या ऑडिओ व्हिडिओ क्लिप सुरुवातीला व्हायरल झाल्या. त्या क्लिपची ॲडिशनल SP लेवलला, PI लेवलला तपासणी झाली आणि त्या ऑडिओ व्हिडिओ क्लिपमधली जे सिरियसनेस होता किंवा ग्रॅव्हिटी होती ती लक्षात घेऊन पोलिसांनी तपास केला आणि पोलिसांनी या गुन्ह्यामध्ये 3 आरोपींना अटक केली. त्या 3पैकी 2 आरोपी सध्या ज्युडिशियल कस्टडीमध्ये आहेत आणि एक आरोपी जो यातला मुख्य सूत्रधार आहे असं पोलिसांचं म्हणणं आहे, तो आबा काशीद, तो फरार आहे आणि आतापर्यंतच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये अजून त्याला अटक झाली नाही, तो फरार आहे. आणि ह्या आबा काशीदचं जे कनेक्शन आहे ते पुण्यातल्या एका नामचीन गँगसोबत आहे. अशा संदर्भातली काही माहिती प्रायमरी स्टेजला, प्राथमिक स्तरावर पुढे येते. तर ती माहिती देखील आज SP Solapur साहेबांशी मी शेअर केली. आणि या प्रकरणामध्ये गेल्या अनेक दिवसापासून फरार असलेला हा जो आबा काशीद आहे ह्याला तात्काळ अटक केली पाहिजे. आणि या एकंदरीत कांडामध्ये रिव्हॉल्वर, पैसे आणि गाडी कोण पुरवत होता, कोण सप्लाय करणार होता किंवा ह्या मागचा खरा सूत्रधार, मास्टरमाइंड कोण आहे, या संदर्भातला तपास हा लवकर झाला पाहिजे, चौकशी लवकर झाली पाहिजे आणि या संदर्भामध्ये मला लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे. अशा संदर्भातलं एक डिटेल निवेदन आज मी SP Solapur Kulkarni साहेबांना प्रत्यक्षात त्यांना भेटून त्या संदर्भामध्ये दिलेलं आहे. आणि त्या दरम्यानच्या कालावधीमध्ये मला मोहोळ पोलीस स्टेशनकडनं तात्पुरत्या स्वरूपात पोलीस संरक्षण देण्यात आलं होतं. तर हेच पोलीस संरक्षण आता तर काढून घेण्यात आलेलं आहे, परंतु हे पोलीस संरक्षण पुढे कंटिन्यू करण्यात यावं, कारण हा जो प्रकार आहे हा कोणत्याही पद्धतीने घडवलेला प्रकार नाही, तर हा जेन्युइन प्रकार आहे. या प्रकारामागे मोठ्या गँगचा लीडर, गँगचे काही मेंबर सक्रिय आहेत. त्याच्यामुळे या सगळ्याची गंभीरता, सिरियसनेस किंवा या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन मला तात्काळ पुढच्या कालावधीसाठी पोलीस संरक्षण देण्यात यावं अशाबद्दलची एक मागणीसुद्धा आपण पोलीस अधीक्षकांना भेटून केलेली आहे.
बाबा सिद्दीकी प्रकरण झालं, असे प्रकरण महाराष्ट्रात आता घडत आहेत आपल्या बाबतीत देखील.
नाही, काय झालं, मुंबईचे जे माजी आमदार आहेत बाबा सिद्दीकी, त्यांना तर त्यावेळेला पोलीस संरक्षण होतं आणि पोलीस संरक्षण असताना देखील केवळ 50,000 रुपयासाठी, म्हणजे जे आरोपी त्या गुन्ह्या हत्याकांडामध्ये अरेस्ट केलेले आहेत त्यातल्या 3 आरोपींना 50-50 हजाराची एवढे मामूली रक्कम देऊन त्यांच्याकडनं तो खून करवून घेण्यात आला. त्यामुळे माझा देखील बाबा सिद्दीकी होता कामा नये किंवा ती वेळ येता कामा नये अशा संदर्भातली विनंती आपण पोलीस प्रशासनाला भेटून केलेली आहे. आणि हाच नाही, याच्या अगोदर देखील हा प्रकार घडण्याआधी माझं जे मोहोळचं जनसंपर्क कार्यालय त्या ठिकाणी 2 इसम आले होते. 2 इसम त्या ठिकाणी तास दीड तास बसून रेकी करत होते आणि त्यांच्याकडे गावठी बनावटीचं पिस्तूल देखील त्यावेळी मोहोळ पोलिसांना सापडलं होतं. आणि त्या संदर्भात देखील मोहोळ पोलिसांनी मला बोलवून तशा संदर्भातला एक माझं स्टेटमेंट त्यावेळेला रेकॉर्ड केलेलं आहे. म्हणजे हा दुसऱ्यांदा प्रकार माझ्यासोबत घडलेला आहे. त्यामुळे निश्चितपणाने या सगळ्या प्रकरणाचा सखोल तपास झाला पाहिजे आणि माझा बाबा सिद्दीकी व्हायच्या आत या प्रकरणामधला प्रमुख मुख्य सूत्रधार आणि या मुख्य सूत्रधाराचा मास्टरमाइंड तो अटक झाला पाहिजे अशा संदर्भातली योग्य व न्याय्य मागणी घेऊन मी आज सोलापूरचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी साहेबांना प्रत्यक्षात भेटून निवेदन दिलेलं आहे.
काय कारण काय असू शकतं, आपली काय स्थानिक कुणाशी दुश्मनी वगैरे?
नाही, निश्चितपणाने या सगळ्या प्रकरणामागे मोहोळ, ज्यांना मोहोळ तालुक्याच्या राजकारणामध्ये किंवा सोलापूर जिल्ह्यातल्या राजकारणामध्ये माझी अडचण होते किंवा ज्यांना तो त्रास वाटतो अशा लोकांकडनं ही सुपारी दिल्याबद्दलचा माझा वैयक्तिक अशाबद्दलचा संशय आहे. आणि हा संशय या पोलीस चौकशीमध्ये काही गोष्टी येत आहेत तो त्या ठिकाणी म्हणजे स्ट्रॉंग होताना दिसतोय की हां, या मोहोळच्या किंवा सोलापूरच्या लोकलच्या राजकारणामध्ये अशा पद्धतीची सुपारी दिल्याबद्दलचं पोलिसांना देखील संशय आहे.
आपण स्वतः गेलो SP ऑफिसला, माहिती पुरवतायत, समक्ष SPंना भेटतायत. पोलीस तपासाबद्दल समाधानी आहात का? काय
नाही, निश्चितपणाने ज्या वेळेला या कांडासंदर्भात ऑडिओ व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली, ती ऑडिओ व्हिडिओ क्लिप मी ॲडिशनल SPंना पाठवली, मोहोळ PIना पाठवली. त्यावेळेला तातडीने त्यांनी त्या संदर्भातली चौकशी केली आणि प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन त्यांनी लगेच त्या रात्रीच ते दोन आरोपी अटक केले. म्हणजे पोलीस या संदर्भामध्ये सिरियस आहेत, नाही असं नाही, परंतु आणखीनही या प्रकरणामध्ये गांभीर्यानं मग घेण्याची आवश्यकता आहे. आणि जो मुख्य सूत्रधार अजून 15 दिवस झाले तर तो सूत्रधार जर आबा काशीद सापडत नसेल तर हे चुकीचं आहे. म्हणजे उद्या जर त्याने तो ॲब्सकॉन्ड असताना जर पुन्हा माझ्यावर अशा पद्धतीने हल्ला केला किंवा नवीन लोकांना हाताशी धरून जर वेगळं काहीतरी खुनाचा प्रयत्न किंवा खून करण्याचा कोणत्या पद्धतीचा आणखीन काही कट हे केला तर या संदर्भाला निश्चितपणाने उद्या फार मोठे एक विषय या एकंदरीत कांडाला एक वेगळ्या पद्धतीची कलाटणी लागू शकते.
हे आरोपी आबा काळे असेल किंवा इतर यातल्या कुणाला आपण ओळखत आहे का? समक्ष कधी भेट?
नाही नाही, ह्यातल्या एकाही आरोपीला मी कधी भेटलो नाही. ह्या आबा काशीदचा माझा कुठल्याही दुरान्वये संबंध नाही, परंतु हा आबा काशीद निश्चितपणाने सोलापूर आणि मोहोळच्या काही लोकांच्या संपर्कात आहे, होता, या संदर्भातली प्राथमिक माहिती माझ्याकडे आहे.
ओके, धन्यवाद.